शिकली आहे मी मराठी. दहावीमध्ये मराठीमध्ये जास्त मार्क्स आले होते, इंग्लिशमध्ये कमी आले होते.
मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ बघा तरच कळेल.
पण इतकी छान
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर आपले संभाजीराजे भोसले यांचं वेशात असणारे
नाही है तो भूल चूक माफ. पण जावेद साहब के बाद यहाँ पे आना आणि ते पण मराठी में कविता पढ़ना, मतलब
आणि बघू शकता की नुकत्याच झालेल्या त्यांच्या रिपोर्टिंगमध्ये त्यांनी कशा प्रकारे एक कविता म्हणून दाखवली, तर ते बघू शकता मित्रांनो. आणि कमेंटमध्ये
मेरे ज़िंदगी का सरफेस सबसे नर्वस मोमेंट है ये, सो प्लीज़ भूल चूक माफ़ करना. नॉन महाराष्ट्रियन होकर,
पंजाबी असूनही आपल्या मराठी महाराष्ट्राचा अभिमान असा वाटतो त्यांना की त्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या छत्रपती
जिसकी पैदाइश महाराष्ट्र में हुई हो, जिसकी शिक्षा महाराष्ट्र में हुई है, जो काम महाराष्ट्र में करता है, उसका आज इस मंच पर होना शिवाजी पार्क पे,
संभाजीराजे यांचा पार्ट घेऊन आपला छावा पिक्चर काढला आणि कशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना दाखवून दिलं की छावा कोण होते आणि काय होते.
सभी कविताएं पढ़ रहे थे तो आशा मैम बैठी थी वहाँ पे. उन्होंने बहुत ही डर के साथ मेरी तरफ देखा और मुझसे पूछा, तुम भी कविता पढ़ोगे? मैंने कहा हाँ.
आणि अशा प्रेसमध्ये त्यांनी भरभरून प्रेम दिल्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. जनता ही त्या पार्टला उत्सुक होती की जो पार्ट छत्रपती
मराठीमध्ये? <laughs> मैंने कहा हाँ. आशा मॅम म्हटले तोबा तोबा.
संभाजीराजे भोसले यांचा छावा हा पिक्चर काढून आपल्या सर्व जनतेचे मन जिंकले
<laughs> कविता का नाम कणा.
आणि दाखवून दिलं अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे तर अख्ख्या जगाला की छावा म्हणजे कोण होते, तर ते छत्रपती संभाजीराजे. हे खरंच खूपच क्रूरपणे त्यांच्यावर अत्याचार करूनही.
जब राज ठाकरे सर ने मुझे कहा कि कविता पढ़नी है मराठी में, मैंने पूछा कौन सी कविता सर? उनका कुसुमाग्रज की कविता है कणा. मैंने कहा सर I am sorry, पर कणा का मतलब क्या होता है? उन्होंने कहा स्पाइन.
chhaava ये चित्रपट करके मुझे उस वर्ड का मतलब समझा.
मित्रांनो, आपणही आपल्या मनातल्या गोष्टी आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवाव्या, जेणेकरून आपल्यालाही कळेल की chhaava कोण होते.
ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली.
छत्रपती संभाजीराजे यांच्या भूमिकेत यांनी अशा गोष्टी मांडल्या की जनतेला खरंच वाटले पाहिजेत की छत्रपती संभा कोण होते.
पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो, आपण हा सर्व व्हिडिओ बघितला त्यामुळे आपले मनापासून आभार आणि आपल्या मनात जे पण वाटत असेल ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर नक्की.